माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, पुणे. जय गणेश रुग्णसेवा अभियान, इनलॅक्स बुधराणी हॉस्पिटल हृदय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने लहान मुलांच्या हृदयात छिद्र असणे शस्त्रक्रिया मोफत आरोग्य शिबिर दिनांक 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत. टीप: सदर रुग्णाने हॉस्पिटलमध्ये जाण्याअगोदर दगडूशेठ ट्रस्टच्या गणपती भवन कार्यालयातून ट्रस्टचे पत्र घेणे आवश्यक आहे, याची नोंद घ्यावी. नियम व अटी लागू. आवश्यक कागदपत्रे: महाराष्ट्र राज्य निवासी रेशन कार्ड, आधार कार्ड व उत्पन्नाच्या दाखल्याची प्रत. अधिक माहितीसाठी संपर्क: 250, बुधवार पेठ, गणपती भवन कार्यालय, पुणे येथे सकाळी 10 ते सायंकाळी 6 दरम्यान संपर्क साधावा. दूरध्वनी क्रमांक 02024479222, 02024479222, 24430527, 24430527, 24430527. सर्व गरजू रुग्णांनी या वैद्यकीय सेवेचा लाभ घ्यावा. व्यवस्थापक, सुवर्णयुग तरुण मंडळ, पुणे. धन्यवाद.
माझ्या सर्व दिव्यांग बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सिटी लिंकसाठी 100 कंडक्टर पाहिजे. शिक्षण पात्रता 10वी पास. कंडक्टर लायसन्स नसेल तर 2 दिवसात काढून भेटेल. कागदपत्र: 10वी 12वीचे certificate, Aadhaar card, PAN card, बँकेचे passbook, light bill xerox, ration card, conductor licence, police verification, passport photo. वयोमर्यादा आहे 18 ते 40, 8 तास ड्युटी. वेतन किमान वेतन कायद्यानुसार मिळेल. ESI, PF सुविधा. सोमवार ते शनिवार, वेळ सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत. ठिकाण city link, Nashik road depot, Nashik road railway station, platform number 4 शेजारी, नाशिक रोड. संपर्क अरमान सर, मोबाईल नंबर आहे 9552620192. Kirti sir, mobile number 8668950389. Vaibhav sir, mobile number 8080762731. ही माहिती आपल्या इतर गरजू बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.